आज आपण बनवणार आहेत उन्हाळ्यात टिकणारा एक वर्षभर टिकणारा लिंबू सरबत. तर चला बघूयात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक वाटी पाणी घेतलं आहे आपण, ते पातेल्यामध्ये टाकून दिलेले आहेत. त्यानंतर त्याला गॅस चालू करून थोड्या वेळ एक उकळी येऊन देऊ. नंतर एक वाटी साखर टाकूयात त्यामध्ये आणि व्यवस्थित हलवून घेऊयात. परत अजून एक वाटी साखर टाकूयात, दोन वाट्या झाल्या टोटल. ठीक आहे, एक वाटी पाणी आणि दोन वाट्या साखर आपण त्यामध्ये टाकून गॅस चालू करून मंद आचेवर आपण त्याला मेल्ट करून घेऊयात. त्यानंतर व्यवस्थित त्याला हलवून घेऊयात. बघू शकता तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित आपण हलवायचं आहे. त्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता का त्याचा व्यवस्थित छान पाक झालेला आहे. तर पाक जसा धारेदार पाक व्हायला पाहिजे, बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता असा धारेदार पाक झालेला आहे. तो पाक तयार झाल्यानंतर आपण चेक करून घेऊयात की व्यवस्थित झाला आहे की नाही. हो, व्यवस्थित झालेला आहे. व्यवस्थित हाताला चिटकतो की नाही ते पण बघायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे आणि व्यवस्थित हलवून गार त्याला गार होऊन द्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून गार होऊन देऊयात आपण त्याला. त्यानंतर आपण त्याला व्यवस्थित पातेल्यात टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात साखरेच्या याच्यामध्ये, जेणेकरून त्यात थोडंसं मीठ टाकूयात, जेणेकरून त्याला टेस्ट येईल. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे एकदम व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पाणी कसं मस्त व्यवस्थित तयार झालं आहे. आणि नंतर त्याला एका बॉटलमध्ये भरून आपण वर्षभर ठेवू शकतो. जर तुम्हाला आज व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्व आपल्या मैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. Bye bye.